लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी नवापूर नगर परिषदेच्या इमारतीवर सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी नगर परिषदेचे निवृत्त व ज्येष्ठ कर्मचारी अमरसिंग काशीराम पाटील यांच्या हस्ते इमारतीवरील राष्ट्रध्वजारोहण करण्यात आले. तसेच सकाळी 8 वाजून 25 मिनिटांनी सरदार चौक नगर परिषद कार्यालयाजवळ समोरील राष्ट्रध्वजारोहण नवापूर मुख्याधिकारी अविनाश गांगोडे यांच्या हस्ते करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रगीत देखील यावेळी म्हटले. तसेच सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी तहसीलदार कार्यालयासमोरील प्रांगणात तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण करण्यात आले. तिरंगा झेंड्याला सलामी देऊन महाराष्ट्राचे राष्ट्रगीत सादर करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक शाळा, महाविद्यालय यांना आमंत्रित करण्यात आले होते. अनेक विद्यार्थ्यांनी व पोलीस प्रशासनाने राष्ट्रध्वजाला सलामी दिली. या कार्यक्रमाला नवापूर शहरातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, नवापूर नगर परिषदेचे आजी माजी नगरसेवक तसेच अनेक पदाधिकारी यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. प्रजासत्ताक दिनानिमित्त ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. संपादक सोहेब शेख.